त्या मंत्र्यांनी अगोदरच येऊन इथं थांबलं पाहिजे अर्धा तास 15 मिनिट. आणि जर ही बाहेरची गर्दी कमी केली, कुणी यावे आणि कुठेही जावे, कुणालाही पास मिळतोय अध्यक्ष महोदय, कोणालाही पास मिळतोय इथं आत यायला, हे दुर्दैव आहे. त्याच्यावरती आपण लक्ष घाला. अशा प्रकारची वेळ या ठिकाणी आहे. आणि सभापती महोदय, एकनाथराव शिंदे साहेब बोलले, त्याचा राग आला मला वाटतं काँग्रेस पक्षाला की 2 वेळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तुम्ही पराभव केलं. निस्ता पराभव नाही केला, जे नंतर पश्चिम बंगालमधली जागा दिली तो भाग बांगलादेशमध्ये दिला. आता बांगलादेश आहे, पूर्वीचा पाकिस्तान, तो मतदारसंघच बांगलादेशला घालून टाकला काँग्रेस पक्षाने. तुम्ही काय बाबासाहेबांच्या संविधानाबद्दल बोलता? तुम्हाला अधिकार नाही काँग्रेस पक्षाला. तुम्ही वाटोळं करून टाकलंय बाबासाहेबांचं आणि बाबासाहेबांचा संविधान बदलणार म्हणून नरेटिव्ह घेऊन येतात आणि आम्हाला त्या ठिकाणी पराभूत करतात. अध्यक्ष महोदय, यांनी बोलण्याचा सुद्धा काँग्रेस, अरे 1975 ला तर संविधानाचा चुरणा केला ना तुम्ही, काय केलंय? अध्यक्ष महोदय 2 मिनिट मला बोलू द्या. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अहो अध्यक्ष, अहो थांबा ना, तुम्हाला अधिकार नाहीये, त्यांना अधिकार आहे. त्यांनी मला बसवलं तर बसेल, हलून बसून बोलणारा कोण आहे?
चला, कन्क्लूड करा,
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आता सांगितलं, नाना भाऊ बोलले, माझं काय म्हणणं नाही, किती मताने आलं काय आलं हा विषय नाही, शेवटी या सभागृहामध्ये माणूस येतो.
कन्क्लूड करा, कन्क्लूड करा.
पण नाना भाऊ, मी माझ्या विधानसभेच्या भाषणात म्हणलं होतं अंडर 100 मविआ येईल. मतदानाच्या दिवशी खरोखर एका ह्याच्यावरती मी म्हणलं अंडर 75 येईल, पण आयुष्यपत मला माहित नव्हतं अंडर 50 येईल. बरं का, ST महामंडळाच्या ST मध्ये 53 जागा आहेत सीट, तुमचं 49च्या आत आहे मला वाटतं तिन्ही विपक्ष. आता इतक्या खाली आल्यावर जरा शांत राहा ना. आपल्या गावाकडच्या पारावर 2 हऱ्या नाऱ्या बसलेल्या असतात.
धन्यवाद, धन्यवाद.
अध्यक्ष महोदय शेवट करतो, हऱ्या नाऱ्या बसलेल्या असतात अध्यक्ष महोदय, तर ते हऱ्या नाऱ्या एखाद्या गरीबाचं लेकरू चाललं की ते म्हणतात अरे या लेकराचं काय होईल, मग ते लेकरं ऑटोमॅटिक मोठे होतात, मोठे झाल्यावर म्हणतात ह्या मुलीचं लग्नच कसं काय होईल. पुढं त्या मुलीचं बिचारीचं लग्न होतं, लग्न करून ती मुलगी जर परत गावात येती जाती म्हणतात आमच्याकडं, पुन्हा गावात आली की म्हणते तिचं लग्न झालं पण आता हिला पोरंबाळं होतील का.
2-3 वर्षांनी तिला मूलबाळ होतं, पुन्हा मुलगा घेऊन येते. मुलगा घेऊन चालल्यावर ते परत म्हणते, आला एकच मुलगा झाला, आता दुसरा होईल का? काही दिवसांनी तिला दुसराही मुलगा होतो, ती पुन्हा माघारी येते आणि ते लहान मुलं चाललेले असल्यावर ते पारावरचे हरणाऱ्या म्हणते, या दोन्ही मुलांचं आता कसं काय होईल? अशी अवस्था हे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि हे शिवसेना यांचे झालेले अध्यक्ष महोदय.
ठीक.
अरे आता इतक्या सपाटून मताने आपटलो, इतक्या सपाटून मताने आपटल्यावर, इतक्या सपाटून मताने आपटल्यावर अध्यक्ष महोदय शांत राहा ना.
धन्यवाद, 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 धन्यवाद. जी,
आता मारकडवाडी, आता हे अरे हे रडीचे डाव कुठपर्यंत खेळता?
ठीक आहे. अहो, जरा मी केलेल्या कामाबद्दल पण बोला की.
हे जरा मला बोललं पाहिजे. तुमचं मनापासून आभार मानतो सध्या अध्यक्ष महोदय, आणि आमच्या संख्येमध्ये आम्हाला न्याय द्या एवढीच विनंती करतो आणि थांबतो.